या संदर्भामध्ये तुम्ही काही वाचन केलेलं असेल, तुम्ही ऐकलेलं असेल. तर त्या दिवसाच्या निमित्तानं आज स्मृती दिन म्हणून आपण त्यांची आठवण जी आहे महात्मा गांधींची आज आपण सगळेजण करत आहोत. आपल्या सगळ्यांना, देशामध्ये सगळ्यांना महात्मा गांधी माहिती आहे. त्याचं कारण असं आहे की पैशावरच त्यांचा फोटो आहे, नोटीवरच फोटो असल्यामुळे हे गांधी आहेत असं चौथीचा मुलगा देखील सांगू शकतो. तर त्यामुळे त्यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे. आता काही जणांना वेगळ्या अर्थानं माहिती आहे, काही लोक त्यांनाच देशाचे दुश्मन समजतात. ज्यांची विचारसरणी, जे कट्टरतावादी आहेत, जे फार धार्मिक आहेत, जे हिंदुत्वाकडे झुकलेले आहेत नाही का, किंवा जे कट्टर मुस्लिम आहेत, जे कट्टर मुस्लिम आहेत ते गांधींना हिंदूचा पुढारी म्हणून दोष देतात. जे कट्टर हिंदू आहेत ते गांधींना मुस्लिमांचा हा नेता होता, सतत मुस्लिमांची बाजू घेत होता म्हणून दोष देतात. गांधी खरं काय होते? आपल्याकडे एक जण मजबुरी का नाम महात्मा गांधी असे आपल्याकडे सर्रास लोकांच्या तोंडामध्ये असतं ते, पण मजबुरीचं नाही तर मजबूतीचं नाव महात्मा गांधी आहे. मजबूतीचं नाव महात्मा गांधी हे कशामुळे आहे? कारण आज आपल्याला जर आमदाराच्या विरोधात बोलायचं असेल किंवा गावच्या सरपंचाच्या विरोधात बोलायचं असेल तर आपली ताकद नाही ती बोलण्याची, आपण बोलू शकत नाही. आज उघडपणे आपण इथे विद्यापीठात आपल्या काय समस्या येतात आपल्याला याच्यावर सुद्धा आपण बोलू शकत नाही. तर त्या काळामध्ये इंग्रजाची सत्ता असताना इंग्रजांच्या विरोधामध्ये बोलणं हे काम फारच मोठं होतं. तर देशामध्ये सामान्य माणसाला एकत्रित आणण्याचं काम महात्मा गांधींनी केलेलं आहे. आपल्याला त्यांच्याबद्दल माहिती आहे. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर ला झाला पोरबंदर गुजरातमध्ये. ते सगळ्या तुम्हाला माहिती आहे. त्यांनी वकिलीचं शिक्षण घेतलं, पुढे इंग्लंडमध्ये त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर जेव्हा परत ते आले पुन्हा वकिलीसाठी आफ्रिकेला गेले. तिथे त्यांनी टॉलस्टॉय फार्म उभा केला आणि आफ्रिकेमध्ये वर्णभेदाच्या संदर्भात जी चळवळ झालेली त्याच्यामध्ये गांधींसोबत देखील तो प्रसंग घडला होता. त्यांच्यासोबत देखील भेद झाला, कारण त्यांचा रंग काळा असल्यामुळे त्यांना देखील वर्णभेदाचा शिकार तिथं व्हावं लागलं आणि तिथूनच त्यांना प्रेरणा मिळाली अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची. एक किस्सा असा आहे की गांधी ट्रेनमधून चाललेला असताना गांधींची चप्पल जी आहे, एक चप्पल गांधींची त्यांच्यासोबत भांडणं करताना तिथे एक जणांनी खाली फेकून दिली आणि मग त्याच्यानंतर गांधींनी दुसरी चप्पल देखील स्वतःची खाली टाकली होती. त्याचं कारण काय, एक चप्पल खाली पडल्यानंतर दुसरी का खाली टाकायची स्वतः? आपली जर एक चप्पल खाली पडली तर आपण दुसरी टाकतो का? गांधींनी असा विचार केला की एक चप्पल मी वापरून काय करणार?